मित्रांनो नमस्कार. एक बिटल, दोन कोटा, एक बरबरा आणि एक बोर क्रॉस असे टॉप क्वालिटी पाच बोकड विक्रीसाठी आहेत समर्थ गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला हा पहा बरबरा बोकड. बाकी पुढे पाहूया. प्युअर बरबरा टॉप क्वालिटी मध्ये बोकड आहे, पाहू शकता आपण क्वालिटी. हा आहे चार दातावर, वजन एक्कावन्न किलो आहे याचं. चार दात, वजन एक्कावन्न किलो, प्युअर बरबरा टॉप क्वालिटी. हा एक बोकड आणि यानंतर दोन कोटामधला हा एक कोटा बोकड पहा. हा आहे दोन दातावर, वजन बासष्ट किलो आहे याचं. प्युअर कोटा टॉप क्वालिटी. याची पण क्वालिटी आपण पाहून घ्या. कानाची लांबी, रुंदी, पंच फेस, कलर वगैरे एकदम टॉपमध्ये बोकड आहेत मित्रांनो. हा दोन दातावर, वजन बासष्ट किलो. आणि यानंतर हा दुसरा कोटा बोकड पहा. हा दोन दात लावत आहे मित्रांनो, दोन दात पूर्ण झालेले नाहीत. वजन त्रेसष्ट किलो आहे याचं. दोन दात लावत आहे, वजन त्रेसष्ट किलो, प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये. आणि यानंतर हा पहा बोर क्रॉस बोकड. हा आहे दोन दातावर, वजन चौसष्ट किलो, बोर क्रॉसमध्ये आहे मित्रांनो. दोन दात झालेले आहेत, वजन चौसष्ट किलो. आणि यानंतर हा पहा प्युअर बिटल टॉप क्वालिटीमध्ये हा बोकड. क्वालिटी पाहू शकताय, कानाची लांबी, रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, पंच फेस वगैरे एकदम टॉपमध्ये. याने दोन दात लावलेले आहेत. उंची त्रेचाळीस चौवेचाळीस इंच, वजन त्र्याहत्तर किलो आहे याचं. गाव शिरेवाडी, दहीगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत. धन्यवाद.